काय करते तू?
खेळ भांडे बनवते मातीचे.
मातीचे भांडे आम्हाला खेळायचे.
दादून ते काय करते?
नाही, आम्ही दोघं गेम खेळतोय.
दादून ते मस्त चालू आहे त्यांचं.
काय करशील आम्ही तुमच्यासाठी पेढा नको ठेवलाय. पटकन या घरी. Subscribe, bye bye.
हे बघा मित्रांनो, इकडं इकडं काय काम चालू आहे? हाय, हे बघा काय काम चालू आहे.
Subscribe
लहानपणी माती नव्हती खेळली, आता माती खेळती आहे ना काय?
खेळायचे का तुम्हाला?
हं?
खेळायचे का तुम्हाला?
काय विचारते? माती खेळते. काय बनवते? भांडे बनवते.
हा.
हं? कोणासाठी?
खुशीच्या शाळेत द्यायचे.
खुशीच्या शाळेमध्ये भांडे द्यायचे, तर त्याप्रमाणे भांडे बनवते. हे बघा,
माझा माझा माझा.
जसे येते तसे बनवते.
आजचा ब्लॉग स्पेशल भांड्यांचा ब्लॉग आहे. कशा पद्धतीने भांडे बनवले जातात बघा तुम्ही आता.
कशाला उगाचच काही उगाच टाइमपास. लेकरं परेशान करते.
आ?
परेशान करते लेकरं, काही बी आणते.
<laughs>
येत नाही काही नाही, काही बी करत बसा. तुमचं चांगलं आहे बा. कशाला हात लावायचा नाही, काही करायचं नाही. चांगलं काम आहे तुमचं. हा.
ते बघा, लेकरं इकडे खेळू लागले आणि आमच्या मॅडम इकडे बघा कसे बनवत आहे. तेव्हा चिखल माती कसे खेळत आहे. हं?
पहिले आवडायचं चिखल खेळायला, आता कसं तरी होत ते आता पण.
लहानपणी चिखल माती तुम्ही खेळले का? ते बघा
कमेंट मध्ये खेळायचं असत.
तुम्ही लहानपणी चिखल खेळलेले असेल, पण आता मोठे झाले.
कशा पद्धतीने चिखल माती खेळत आहे. काय खुशी?
पण ते पण भांड्यात घेऊन, आ ताटात घेऊन चिखल माती खेळणं चाललंय.
ताटात घेऊन चिखल माती खेळण्यात आलं. हे बघा,
कधी ताटात घेऊन चिखल माती खेळले असेल का?
हे बघा भांडे, शाळेतील भांडे बघा कशा पद्धतीने बनवते.
येत नाही मला काय येडं वाकडं बनव, जसं येतंय तसं.
खुशी छान बनवले का? हा, छान बनवले का? होय? सांग मग, कमेंट कर, सांग ना.
कमेंट करा, माझे भांडे ते तुम्हाला खेळायचे का?
खुशी खुश, खुशी खुश आणि मम्मी पण खुश.
पेट पेट पूजा.
बोला.
बॅग कधी बनवायची?
हा, बॅग बनवायची राहिली.
ओ हो, कशाची बॅग आता ही?
हा.
बॅग कायची?
पिशवी शिवायची कापडाची.
कापडाची पिशवी शिवायची.
हा, फुलदानी बनवायची अजून, त्याला डाळी दुळी चिटकवायची, तुरीची, मसुरीची, उडदाची.
ओ हो, वा. हो.
तुरीची, मसुरीची.
उगाचच आपलं काहीतरी चोळे असते.
तुम्ही लहानपणी माती, तुम्ही मम्मा, तुम्ही लहानपणी माती
खुशीच्या शाळेमध्ये द्यायची ना? खुशीच्या शाळेमध्ये द्यायची आहे.
हा.
खेळलेले असताना, पण आम्ही मोठे झालो माती खेळू राहिलो तुम्हाला.
फोन आला.
कोण आहे दादू?
उचलला मी.
कोण आहे?
उचल, बोल.
विकी नाना. मी उचलला मी.
काय म्हणते विकी नाना?
धर.
बोल ना, बोल ना मग, बोल बोल.
बोल.
बोल ना खुशी, बोल ना ग.
दादू बोलतोय. दादू बोल.
फायनली भांडे बघा कसे पाहिजे तयार झालेले.
फक्त नाना म्हणायचं.
तुम्ही सांगा कसे पाहिजे झालेले.
काय बोलते तुम्ही?
तेव्हा छान बनवले का? कमेंट करा.
काही येत नाही मला, उगाचच टाइमपास केलाय.
काही येत नाही याला बघा तीच
भाजी बनवाली आहे. हा, दीदीला शाळेत न्यायचे याच्यासाठी बनवाली आहे.
किती डोकं खपवायला लागतंय. <laughs> केव्हाची बसली मी.
डोकं चालावं लागतंय.
बापरे, 2:30 2:15 वाजल्यापासून बसलेली. किती वाजले?
किती वाजले?
<laughs> 3:45 वाजले.
हो हो.
आता नाही झोपणार भाऊ मग कोणीच.
इकडे आण रे फोन.
अरे दिला पप्पाला बोलायला नाही दिला बाई, ठेवून दिला पोराने फोन.
अरे गदिया.
बघा, हे पाणी प्यायचा ग्लास बघा. हे बघा, ही वाटी भाजीपाला ठेवायची, पोहे खायची. बघा, चम्मच चम्मच.
चम्मच पण बनवा अजून.
बघा, प्लेट मातीची बनवली.
आणि हे बघा मी कुठे करतो.
दुसरी मोठी प्लेट मातीचीच बनवली.
आणि हे बघा, मी गट्टा सापडलो आलाय.
गॅस चालू केला. भाजी भाजी.
हे बघा आणि हे बघा, मी गट्टा सापडलो आले. हे बघा, मी गट्टा सापडलो आले.
कसे वाटले तुम्हाला भांडे?
कसे वाटले तुम्हाला भांडे? खुशीचे भांडे कसे वाटले शाळेतले ते सांगा.
भाजी भाजी करा, भाजी भाजी करा.
हे बघा दादू इकडे काय करतोय. काय करतो दादू?
मी लहानपणी एका गटात सापडलो आले.
<laughs> गाणपाणी गड्ड्यात.
अरे, मी गणपतीचं कटलाने काढलो आले गाण.
चल बघूया आता वंदना काय करते. वंदना काय करते का?
वंदना.
भांडे घासते. हो, हे काय बा?
मम्मीला वंदना म्हणते. मम्मा, वंदू
हा.
हे बघ
वंदू म्हणत राहते, वंदना म्हणते.
काय करते, भांडे घासते.
भांडे घासून झाले.
वंदू तर म्हणत
एक काम झालं का दुसरं काम, दुसरं काम झालं का तिसरं काम. किती कामं करते ग दिवसभरात.
हम्म.
कशी करते आता?
चालूच असतं. काय करणार?
आता चहा करून प्यायचा आहे.
चहा करा, चहाचा टाइम झाला तुझा?
हा
चहाचा टाइम झाला?
क्या वाटलाय चहा? तुम्हाला प्यायचा का?
चला मित्रांनो, चहा प्यायला.
चहा प्यायचा का? या चहा प्यायला. मस्त. पण मला दुधाचा चहा नाही आवडत, मला ब्लॅक टीच आवडतो.
ब्लॅक टी प्यायला मग. हे बघा आमचा ट्रायपॉड. हा आहे माझा ट्रायपॉड. बघा कसा बसलाय नुसतं तोंड वाकडं करून.
रुसलाय ते तुमच्यावर,
रुसलाय आमच्या, ते म्हणतोय का मला का नाही.
तुमच्यावर रुसलाय, माझ्यावर नाही.
हे बघा भांडे.
मी करत असते ना अधून मधून, म्हणून ते माझ्यावर नाही रुसलाय, ते तुमच्यावरच रुसलाय.
काय?
मी अधून मधून त्याच्यासोबत गप्पा मारत असते ना त्याच्या,
अच्छा,
तुमच्यावर रुसलाय ते.
आता काय करते? साफ करते गॅस.
आता गॅस वाटा करते, पुन्हा भाजी आणली की पुन्हा
पुन्हा भांडे करायचे, पुन्हा भांडे करायचे, पुन्हा भाजी करायची, पुन्हा भांडे करायचे, भांडे करायचे.
पुन्हा भाजी करायची, पुन्हा गॅस वाटा आवरायचा.
हेच काम दिवसभर असतं. संडे आहे आज, संडे तर आज मी घरी आहे. तर दिवसभर काम चालू आहे.
माझा सोन्यासारखा नवरा घरी असतो,
काम करत करायचं काम, कामच काम, कामच काम चालू होतं, कामच काम चालू असतं दिवसभर.
त्याचा त्याचा आता दिवस अख्खा
झोपले आता, झाले आता.
झाला.
त्याला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो कसं वातावरण आहे.
पाऊस येतोय बाहेर, जाऊ नका.
हे बघा, पाऊस चालू आहे, पुऱ्या गल्लीत पाणी पाणी झालेलं आहे.
बाई वाळलेले कपडे वल्ले झाले सगळे यांचे.
कोणाची
त्या वरच्या ताईचे त्या
पाळले नाही बरं.
घरी नसेल ते.
बाहेरचा लुक कसा दिसतोय? बाहेरचा लुक कसा दिसतोय बघ, छान ना वातावरण. तर अशा पद्धतीनं पाऊस चालू आहे, खूप मुसळधार सकाळपासून पाऊस चालू आहे.
घरात गरम होतं.
आहे आमच्या गल्लीतला लुक व्ह्यू. त्या खुशी पाणी खेळते, डान्स पण करते. <laughs> चला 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 या मध्ये चला. आता काय काम चालू आहे?
हे आवडतंय पहा ना, खुशीने कसा पसारा करून ठेवलाय.
मस्त की तिथं जागेवर ठेवत नाही, इकडं तिकडं इकडं तिकडं.
ए बाई, अटकलो काय करतोय? याला तर काही टेन्शन नाही, याला काही टेन्शन नाही, नुसतं खायचं प्यायचं बसायचं आहे ना रे.
ए, ते तोंडात नाही घालू. बस आहे. तुम्हाला तिघा बाप लेकाला काही टेन्शन?
बदमाशपणा लय करतोय तो पण.
हा, तुम्हाला तिघा बाप लेकाला काही टेन्शन नाही.
कस काय
बघा
मग त्याला घरात काम करावं लागतं का तुम्हाला?
काय करायचं,
शुम, शुम, शुम.
काय करायचं?
आता या पाय बॉडी बसून दाखवा. शुम, शुम, शुम.
डिशुम डिशुम काय डिशुम डिशुम.
या, शुम.
चला मित्रांनो बाय. चला काय शोधती?
लवंग खायचंय.
लौंग काऊन
मग म्हणजे डोकं दुखायचं.
मळमळ होती तर लौंग मळमळ आणि डोकं.
पोहे खाल्ले.
हो, हिला पोहे चालत नाही, पोहे खाल्ले की ॲसिडिटी होती, कब्ज होतो, काही होतं, मळमळ होती, मग तिला लवंग खाल्ली.
पसारा काढून ठेवायलाच आहे फक्त, जागेवर नाही ठेवायचं, नाही का बरं?
<laughs> दिवसभर काम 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 काम.
करायचा कोणी, आवरायचा कोणी.
हो, पाऊस चालू असल्यामुळे कपडे पण भिजत नाही का?
हम्म.
पाऊस चालू असल्यामुळे कपडे पण भिजले म्हणलं सगळे, सगळे वल्ले कपडे घरात टाकले का?
हम्म. मग आता हे कपड्याच्या घड्या करायच्या, असं जीवाला आरामच नाही कुठं.
कपड्याच्या घरात करायचं दिवसभर काम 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 काम. हे बघा काम, हे इकडं काम, तिकडं काम, तिकडं काम, काम करते बघा.
कुठं भेटन आराम सांगा बरं. आहे का काही ऑप्शन? हा, आराम करायचं काही ऑप्शन आहे का?
तर चला तर मित्रांनो, खूप झालं आता, खूप काम जास्त झालं आता. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये आता. बाय. इथं आपलं काम चालू राहील, काम चालू राहील, आपण आपलं भेटूया नंतर. बाय.